कुठल्याही सभेला अध्यक्षाची गरज असते, म्हणून आपल्या येथील कंधारेवाडी येथील तंटामुक्ती अध्यक्ष श्री भगवान नारायणराव कंधारे यांना सूचित करतो की आपण अध्यक्ष स्थान स्वीकारावं.
हॅलो मा इकडे बघ.
आणि प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपण लोबंदे साहेब वर या. चला दिलीप दादा वर या.
मग काय झालं रे?
डॉक्टर साहेब या आहे ना वर.
हॅलो.
केशव कंधारे, माजी सरपंच कंधारेवाडी, आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे. मारुती दासरे, माजी सरपंच, आपण सुद्धा स्टेजवर यायचं आहे. आयनाथराव कंधारे, माजी सरपंच, आपण सुद्धा स्टेजवर या. अवघ्या 5 मिनिटाच्या आत आपण आपला छोटासा सत्कार कार्यक्रम उरकणार आहोत.
या इकडे. शंकर डिगोळे म्हणा.
समोरच्या बाजूला या थोडस. शंकर डिगोळे आपण जर असाल तर आपण स्टेजवर या.
सुधीर तुम्ही वरी व्हा.
नका नका, आपल्याला नका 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 म्हणाला.
नाही मजा आहे का? मजा आहे का? तुम्ही जाओ इकडे.
नका नका नका. हा, तुम्ही बालाजी ठाकरे घ्यावं.
आपले येथील ज्येष्ठ नागरिक उद्धवपुरी, कायम ग्रामपंचायत सदस्य, आपण प्रमुख पाहुण्याचा पुष्पहार देऊन स्वागत करावं. चला खुर्च्यावरची माणसं थोडस मध्ये बसा, लेडीज आले आहेत त्यांना बसू द्या थोडस पाठीमागं.
त्याचं म्हणणं काय, अण्णा संगत आले खुर्च्यावर बसू द्या, गाववाले बसून द्या.
मग आपण फक्त असं आपल्या इथला उठलेलं नाही.
गप बसतो.
आपले येथील कायम ग्रामपंचायत सदस्य उद्धव पुरी हे आपल्या येथील शेतकरी नेते माननीय आमदार शंकरअण्णा धोंडगे साहेब यांचा सत्कार करत आहेत. त्यानंतर आपल्या येथील कार्यक्रमाचे अध्यक्ष भगवानराव कंधारे यांचं अण्णा पुष्पहार देऊन स्वागत करतील. हा, चला लवकर पटकन बसायचं, आवाज दिलाय जायचं. त्यानंतर माजी सरपंच आयनाथरावजी कंधारे हे दत्ता पवार ज्येष्ठ कार्यकर्ते यांचं पुष्पहार देऊन स्वागत करतील. त्यानंतर मारुतरावजी मंगनाळे, सदस्य, सेवा सहकारी सोसायटी कंधारेवाडी हे सुद्धा व्यंकटराव गायकवाड यांचं, माजी सभापती पंचायत समिती कंधार यांचं पुष्पहार देऊन स्वागत करतील. त्यानंतर आपल्या येथील सध्याचे सरपंच शंकर डिगोळे हे विजय पाटील धोंडगे ॲडव्होकेट, माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा पुष्पहार देऊन स्वागत करतील.
बातमी म्हणजे वरी जा, वरी जा.
त्यानंतर अरुण कंधारे, माजी चेअरमन, सेवा सहकारी सोसायटी कंधारेवाडी हे दिलीप दादा धोंडगे यांचं पुष्पहार देऊन स्वागत करतील.
या वर या.
यानंतर आमच्या येथील ज्येष्ठ कार्यकर्ते बालाजी ढाकणे हे डॉक्टर सुनील धोंडगे साहेब, पंचायत समिती सदस्य कंधार यांचं पुष्पहार देऊन स्वागत करतील.
इकडे बघा.
दादा, 2 मिनिट साईड द्या ना.
त्यानंतर माजी सरपंच केशवराव कंधारे हे सुद्धा शंकरांना धोंडगे यांचं पुष्प देऊन, पुष्पहार देऊन स्वागत करतील. यानंतर सुभाष धोंडगे, माजी डेप्टी इंजिनियर यांचा पुष्पहार देऊन नागोराव जिंके, कंधारेवाडी येथील ज्येष्ठ कार्यकर्ते स्वागत करतील. पानशेवडी येथील तंटामुक्ती अध्यक्ष यांचा पुष्पहार देऊन स्वागत तुकाराम पाटील मोरे यांचा बबन कंधारे, गणेशराव कंधारे करतील.
शेवट तंटामुक्ती अध्यक्ष पानशेवडी सुधाकर मोरे आणि सर्कल करून फुलवर. इकडे बघा.
त्यानंतर पानशेवडी येथील तंटामुक्ती अध्यक्ष सुधाकरजी मोरे यांचं पुष्पहार देऊन स्वागत आमच्या येथील माजी सैनिक वैजनाथ कंधारे करतील.
सुधीर, वर जा.
वरला दिसते, इथून उभा टाकलेला आहे. इथून फोटो निघावा लागते.
यानंतर राम चव्हाण, पानशेवडी येथील, त्यांचा पुष्पहार देऊन प्रभाकर दासरे स्वागत करतील. त्यानंतर पत्रकार भुजंग सोनकांबळे यांचा सत्कार नागनाथ कंधारे करतील.
इकडे, इकडे, इकडे. असं तर सरळ जा, सरळ. हां.
पत्रकार मयूर कांबळे यांचा सत्कार कंधारेवाडी येथील गुरुनाथ अमलापुरे करतील.
थांबा, थांबा. हां, असं. इकडे बघा.
जे कोणी चुकून राहिले असतील त्यांचं मी स्वतः शब्दसुमनानं सत्कार करत आहे.
अंकल, इकडे बघा. तुम्ही काय करा, तिथं खुर्चीवर बसून घ्या अंकल.
प्रस्तावना करण्यासाठी अनिल मोरे यांना मी सूचना करतो की आपण थोडक्यात प्रस्तावना करावी.
मी करतो.
अनिल मोरे.
सगळे इकडे बरे बघा. हा, इकडे हा.
चला, काही हरकत नाही.
ओके.